राधानगरी धरणाचे चार दरवाजे पुन्हा उघडले, कोल्हापूरमध्ये पावसाचा कहर. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे पुन्हा उघडण्यात आले आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे पावसाची संततधार, जी कोल्हापूर शहर आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू आहे. धरणाच्या क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यामुळे पाण्याची पातळी वेगाने वाढली आहे, ज्यामुळे प्रशासनाला धरणाचे दरवाजे उघडण्याचा निर्णय घ्यावा लागला. धरणाचे क्रमांक 3, 4, 5 आणि 6 हे चार स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले असून प्रत्येकी 1428 क्युसेक इतक्या वेगाने पाणी सोडण्यात येत आहे. एकूण 5712 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. नदीकाठच्या गावांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. पावसामुळे कोल्हापूर शहरात आणि आसपासच्या परिसरात जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक ठिकाणी पाणी साचले असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकिनारी जाण्याचे टाळावे तसेच सुरक्षिततेचे सर्व उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. राधानगरी धरण हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धरण असून त्यातून पाणी सोडले जात असताना नदीकाठच्या भागात पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या सर्व गावांमध्ये सतर्कतेचा इशारा दिला असून आवश्यकता भासल्यास नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तयारी केली आहे. अद्याप पावसाचा जोर कायम असल्यामुळे पुढील काही तासात परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.